नमस्कार. आज आपण लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या एका जबरदस्त साहित्यकृतीबद्दल बोलणार आहोत, फकिरा.
नमस्कार. हो, फकिरा ही केवळ एक कादंबरी नाही, तो एक अनुभव आहे.
अगदी. ज्यांनी ही कादंबरी वाचली आहे त्यांना ती गोष्ट माहीत असेलच. ब्रिटिश राजवट, दुष्काळ, अन्याय आणि या सगळ्याच्या विरोधात उभा राहिलेला एक तरुण फकिरा. पण आज आपण फक्त कथेचा आढावा नाही घेणार.
नाही.
आजचा आपला उद्देश आहे या कथेच्या आत दडलेले जे प्रवाह आहेत ते शोधणं. म्हणजे फकिरा हा फक्त एक बंडखोर होता की तो एका मोठ्या सामाजिक विद्रोहाचं प्रतीक होता?
आणि अण्णाभाऊ साठेंनी ही कादंबरी का लिहिली असावी? इतक्या वर्षांनंतरही ती आपल्याला इतकी का हलवून सोडते?
बरोबर. चला तर मग या सगळ्या प्रश्नांच्या मुळाशी जाऊया.
आणि हो, ही चर्चा सुरू करण्याआधी एक गोष्ट मला वाटतं स्पष्ट करायला हवी.
बोला.
अण्णाभाऊ साठे हे केवळ एक लेखक नव्हते, ते कार्यकर्ते होते. एका वंचित समाजातून आलेले, ज्यांनी ते सगळं अनुभवलं होतं.
हो, त्यामुळे त्यांचं लिखाण खूप अस्सल वाटतं.
अगदी. म्हणून फकिरा वाचताना आपण फक्त एक काल्पनिक कथा नाही वाचत, आपण एक जिवंत अनुभव, एक धगधगता विद्रोह अनुभवतो.
तर मग आजच्या चर्चेत आपण फकीराच्या शौर्यावर तर बोलूच, पण त्या शौर्यामागे जी सामाजिक आणि राजकीय कारणं होती त्यावर अधिक लक्ष देऊ.
नक्कीच.
चला तर मग थेट कथेच्या त्या निर्णायक क्षणाकडे जाऊया, जिथून हा सगळा संघर्ष म्हणजे खरा संघर्ष सुरू होतो. जोगिणीचं अपहरण.
हो.
आता वरवर पाहिलं तर हे एका धार्मिक परंपरेवरून झालेलं भांडण वाटतं, पण साठे इथे काहीतरी अधिक मोठं दाखवत आहेत, नाही का?
अगदी. जोगणी ही फक्त एक स्त्री किंवा एक परंपरा नाहीये, ती त्या संपूर्ण गावच्या अस्मितेचं प्रतीक आहे, त्यांच्या सन्मानाचं प्रतीक आहे.
अच्छा.
तिचं अपहरण होणं म्हणजे त्या संपूर्ण समाजाच्या अस्तित्वावरच घाला घालण्यासारखे आहे.
आणि मग जेव्हा गावातले प्रतिष्ठित मोठे लोक हात टेकतात,
तेव्हा खरा संघर्ष सुरू होतो. साठे इथे हेच दाखवतात की जेव्हा व्यवस्था तुमचं रक्षण करू शकत नाही तेव्हा काय होतं.
आणि मला हेच खूप विलक्षण वाटतं की जिथे गावातले मोठे अनुभवी लोक हतबल झालेत, तिथे फकिरा, एक तरुण मुलगा, ही जबाबदारी उचलतो.
बरोबर.
त्याच्यात हे हे असामान्य धैर्य येतं तरी कुठून? ही फक्त तारुण्यातली रग आहे की त्याच्यात काहीतरी वेगळं आहे?
हां हां खूप महत्वाचा मुद्दा आहे. फकीराचं जे धैर्य आहे ना, ते केवळ शारीरिक शक्तीतून आलेलं नाहीये.
नाही.
ते येते अन्यायाच्या तीव्र जाणीवेतून. त्याला दिसतंय की त्याचे लोक कसे पिचले जात आहेत, त्यांचा सन्मान कसा पायदळी तुडवला जातोय आणि कुणीच काही करत नाहीये.
हम्म.
त्याची जी प्रतिज्ञा आहे, मी आपल्या गावची जोगीण परत आणणारच, ही फक्त एक भावनिक प्रतिक्रिया नाही.
नाही.
तो त्या क्षणी त्या मुक्या समाजाचा आवाज बनतो. तो व्यवस्थेला सांगतोय की आम्ही अजून मेलेलो नाही.
आणि तो फक्त बोलून थांबत नाही, तो करून दाखवतो.
हो.
जोगिणीला परत आणून फकिरा गावाचा नायक तर बनतो, पण त्याच कृतीने त्याला कायद्याच्या चौकटीबाहेर ढकललं जातं.
बरोबर.
म्हणजे एका समाजाचा जो नायक आहे तो दुसऱ्या व्यवस्थेचा गुन्हेगार ठरतो. ही एक मोठी विसंगती आहे.
आणि खरं तर इथेच कादंबरी खऱ्या अर्थाने सुरू होते. फकिरा आता कायद्याच्या दृष्टीने फरारी आहे.
हो.
पण मग दुष्काळ अजून गडद होतो, लोकांवर उपासमारीची वेळ येते, सरकारी खजिन्यात धान्य सडतंय आणि इकडे लोक भुकेने मरतायत.
आणि या परिस्थितीत फकीरा एक निर्णय घेतो.
हो, असा निर्णय जो त्याला एका सामान्य बंडखोरापासून एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवतो.
तो सरकारी खजिने आणि सावकारांवर दरोडे टाकायला सुरुवात करतो.
अगदी.
पण इथे एक नैतिक प्रश्न उभा राहतोच. भुकेल्या लोकांना जगवण्यासाठी कायदा मोडणं हे कितपत योग्य आहे? याला काही लोक सरळ सरळ गुन्हेगारी म्हणतील.
आणि तोच तोच तर या कादंबरीचा गाभा आहे. साठे आपल्याला विचार करायला भाग पाडतात.
की कायदा मोठा की माणूस?
बरोबर. जेव्हा कायदाच लोकांचं पोट भरू शकत नाही, जेव्हा तोच अन्यायाचं साधन बनतो, तेव्हा त्या कायद्याला नैतिक आधार उरतो का?
खरंय.
इथे साठे एका मोठ्या संकल्पनेला, सोशल बँडिटला एक भारतीय ग्रामीण रूप देतात. फकीराचं बंड हे फक्त पोटासाठी नाहीये.
नाही, ते अस्मितेसाठी आहे.
अगदी. ते अस्मितेचं बंड आहे. तो फक्त धान्य लुटत नाही, तर तो प्रस्थापित व्यवस्थेने नाकारलेला सन्मान आणि न्याय हिसकावून घेत आहे. ही गोष्ट त्याला इतर सामान्य दरोडेखोरांपेक्षा खूप वेगळं ठरवते.
म्हणजे तो एक प्रकारे स्वतःची एक समांतर न्यायव्यवस्थाच उभी करतोय.
हो.
जिथे सरकार अपयशी ठरतं, तिथे फकीरा लोकांचा आधार बनतो. पण हे दुहेरी आव्हान होतं. एकीकडे ब्रिटिश सरकार.
आणि दुसरीकडे गाव पातळीवरचे शंकरराव पाटील यांच्यासारखे लोक.
हो.
तुम्ही बरोबर त्या दुखऱ्या नसेवर बोट ठेवलंय. फकीराचा वाढता प्रभाव ही एक दुहेरी डोकेदुखी होती.
कशी?
एका बाजूला ब्रिटिश सरकारसाठी तो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न होता, तर दुसऱ्या बाजूला शंकरराव सारख्या स्थानिक पाटलांसाठी तो त्यांच्या सत्तेला दिलेलं थेट आवाहन होतं.
अच्छा, त्यांच्या प्रतिष्ठेला आवाहन.
हो, आणि ही लक्षात घ्या की ही स्थानिक सत्ता केंद्र अनेकदा ब्रिटिशांच्या आधारानेच टिकून होती. त्यामुळे फकीरा एकाच वेळी दोन शोषक व्यवस्थांविरुद्ध लढत होता, एक परकीय आणि दुसरी स्वकीय.
या सगळ्या संघर्षाचं चित्रण करताना अण्णाभाऊ साठे यांची भाषा खूप महत्वाची भूमिका बजावते.
हो, खूप.
ती इतकी रांगडी, थेट आणि अस्सल आहे. त्यात कुठेही साहित्यिक अवडंबर नाही.
निश्चितच. अण्णाभाऊंच्या लेखनावर लोककलेचा, विशेषतः पोवाडा आणि लावणीचा खूप मोठा प्रभाव आहे.
हो, ते जाणवतं.
त्यांची वाक्यरचना बघा, छोटी, धारदार आणि थेट काळजाला भेटणारी. वाघाच्या जबड्यात घालूनी हात मी मोजतो दात, हे जेव्हा फकीरा म्हणतो तेव्हा ते फक्त एक वाक्य नसतं.
तो एक पोवाडा असतो.
बरोबर. त्यात कुठेही पांडित्यपूर्ण शब्दांचा अनावश्यक वापर नाही. ही शैलीच त्यांच्या लेखनाला एकाच वेळी कलात्मक आणि सर्वसामान्यांसाठी आपलंसं बनवते. ती थेट मातीतून आलेली भाषा आहे.
आपण फकीराच्या शौर्याबद्दल बोललो, पण अण्णाभाऊंनी ही कादंबरी फक्त एका व्यक्तीची शौर्यगाथा म्हणून लिहिली आहे की याला दलित साहित्याच्या मोठ्या परंपरेत काही वेगळं स्थान आहे?
हा अत्यंत म्हणजे अत्यंत कळीचा मुद्दा आहे.
फकिरा हे दलित साहित्यातील एक मैलाचा दगड मानलं जातं.
का?
याचं कारण असं की याआधीच्या अनेक लेखनात दलित नायक हा अन्याय सहन करणारा, व्यवस्थेचा बळी ठरलेला दाखवला जायचा. त्याच्या वेदनेला वाचा फोडली जायची.
पण पण तो लढत नव्हता.
अगदी. पण फकीरामध्ये पहिल्यांदाच एक नायक फक्त अन्याय सहन करत नाही, तर तो व्यवस्थेविरुद्ध शस्त्र उचलतो आणि स्वतःची न्यायप्रणाली तयार करतो. यात बंडखोरी आहे, विद्रोह आहे, फक्त वेदना नाही.
हा खूप मोठा बदल आहे.
हो, आणि हा बदल दलित साहित्याच्या पुढील वाटचालीसाठी खूप प्रेरणादायी ठरला.
म्हणजे ही फक्त एका नायकाची गोष्ट नाही, तर एका संपूर्ण समाजाच्या जागृत होण्याचं प्रतीक आहे. पण मग मग या लढ्याचा शेवट इतका दुःखद का होतो?
हम्म.
अखेरीस फकीराला पकडलंच जातात.
हो, आणि अखेरीस तो पकडला जातो. पण त्याची अटक ती फक्त एका व्यक्तीची अटक नसते.
म्हणजे?
तो त्या संपूर्ण समाजाच्या आशेचा, त्यांच्या संघर्षाचा एक तात्पुरता पराभव असतो. त्यामुळे जेव्हा त्याला साखळदंडानी बांधून नेलं जातं, तेव्हा गावात जी शांतता पसरते ती भीतीची नसते.
तर ती एका मोठ्या पराभवाची, हतबलतेची शांतता असते.
बरोबर.
आणि मग त्याचा शेवट फाशी. पण फासावर जातानाही त्याच्या चेहऱ्यावर भीती नाही असं वर्णन येतं. हे काय सूचित करतं? त्याचा लढा अयशस्वी झाला असं मानायचं का?
अजिबात नाही. उलट इथेच साठे त्यांच्या लेखणीची कमाल करतात. फकीराचं शरीर संपतं, पण त्याचा विचार, त्याचं बंड संपत नाही.
तो एक प्रतीक बनतो.
अगदी. फासावर जाऊन तो एक प्रतीक बनतो. येणाऱ्या पिढ्यांसाठी तो एक दंतकथा बनतो. त्याचं मरण हे त्याच्या विजयाची नांदी ठरतं.
तो मरूनही त्या व्यवस्थेला हादरून जातो.
आणि लोकांना दाखवून देतो की अन्यायाविरुद्ध लढता येतं.
हो, लोकांना दाखवून देतो की लढता येतं, भलेही त्याची किंमत प्राण देऊन चुकवावी लागली तरी. खरं आहे, त्याचं पात्र हे केवळ एका कादंबरीपुरतं मर्यादित राहत नाही, ते आजही आपल्याला अनेक सामाजिक संघर्षांमध्ये आठवत राहतं.
आणि हेच अण्णाभाऊ साठे यांचं मोठं यश आहे. त्यांनी फकीराच्या माध्यमातून एक चिरंतन संघर्ष उभा केला आहे.
कोणता संघर्ष?
कायदा आणि न्याय यांच्यातला संघर्ष, शोषक आणि शोषित यांच्यातला संघर्ष आणि व्यक्तिविरुद्ध व्यवस्था यांच्यातला संघर्ष. जोपर्यंत समाजात अन्याय आहे, विषमता आहे, तोपर्यंत फकिरा प्रासंगिक राहील.
तर फकिरा ही कादंबरी आपल्याला केवळ एका नायकाची शौर्यगाथा सांगत नाही, तर अन्याय आणि शोषणाविरुद्धच्या लढ्याचं एक प्रभावी चित्र उभं करते.
हो.
फकिरा हा कायद्याच्या दृष्टीने गुन्हेगार असला तरी आपल्या लोकांसाठी तो न्यायाचा आवाज होता.
एका देवदूतासारखा होता.
त्याचा संघर्ष, त्याचा त्याग आणि आपल्या समाजावरील त्याची निष्ठा या गोष्टी या कथेला केवळ एक साहित्यकृती न ठेवता एका सामाजिक दस्तावेजाची उंची देतात.
आणि या सगळ्या चर्चेनंतर एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतो.
कोणता?
ज्यात अंतर पडतं तेव्हा सामान्य माणसाने कोणाची बाजू घ्यावी?
हम्म.
प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात जाऊन आपल्या समाजासाठी लढणं हे नैतिकदृष्ट्या योग्य ठरतं का?
फकिरा ही कादंबरी संपल्यानंतरही हे प्रश्न वाचकांच्या मनात घर करून राहतात.
आणि मला वाटतं हेच या साहित्यकृतीचं खरं यश आहे.